एक मैदान घ्यायचं म्हटलं तर नको नको म्हणतात, पण खऱ्या अर्थानं एका वर्षामध्ये तीन महिने गॅपनं दोन मैदान घेणं सोपं आहे का? पण ते खऱ्या अर्थानं आंबेरकरांनी करून दाखवलेलं आहे. सवारी भरण्याचा प्रयत्न घेतो. अशी सवारी कराड मुक्कामी हिंद केसरी बारजीबाबांनी मी दाजीमाईला भरलेली, दाजीमाईला अशी बारजीबाबांनी का नाव घ्यावं वाटतं? कारण कुठलंही कारण न सांगणारा पैलवान गावामध्ये एवढे फार मोठे पैलवान झाले, जकार्ता वीर झाले आणि आज दिल्ली सारख्या ठिकाणी आज भाऊंचं एका राज्यमार्गाला नाव देण्यात आलेलं आहे. हिंद केसरी मारुतीवाले कवटी पिरार मार्ग. असा पैलवान होणी नाही. होतील भाऊ झाले भाऊ तर या समा त्याचबरोबर त्यांच्या विचारावरती चालणारे विनोद देसाई. जोडी पुन्हा एकदा जोडी, काय जोडी डावाचं सुंदर असं प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळतोय. वा, आओ होईल का नाही पेक्षा टाळ्या तरी पाहिजे होत्या दोघांच्या कडेला. दात द्या बरं, टाळ्या टाळ्या टाळ्या. हो नाही नाही वय वय असा श्वास घ्यायचा म्हटलं तरी दम लागतोय. तिथं उघड होऊन बघा किती कॅलरी जळत असतील, किती कॅलरी बर्न होत असतील, याच्याकडे लक्ष द्या. अजून नाही, घरात एक तयार करा. ओ वा वा, साहिल शिंदे टाळ्या करा त्या साहिल शिंदेसाठी.